ज्ञानदीप लावू जगी.
सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ दूजा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम
जय जय राम,
श्री राम जय राम
जय जय राम, जय जय राम.
एक व्यक्ती तुकोबारायला भेटला. इतकाच मुद्दा ऐका, काही घेऊ नका आजच्या कीर्तनातलं, इतकंच घ्या तरुणांनी. तुकोबारायला एक व्यक्ती भेटला आणि तुकोबारायने विचारलं, ए काय काय केलंस रे? नाही म्हणले महाराज, देहूला तुमच्या दर्शनाला आलो नाही, आळंदीला मालकाच्या दर्शनाला गेलो नाही, पैठणला मालकाच्या दर्शनाला गेलो नाही, आणि पंढरीतल्या मालकाचंही दर्शन घेतलं नाही, कुण्याही गंगेची आंघोळ केली नाही, एकादशी धरली नाही, सोमवार धरला नाही, खडा मंगळवार तर कव्हाच नाही. खडा मंगळवार नसेल माहीत तुम्हाला. उजाड्यापासून संध्याकाळपासून बसायचंच नाही, पाणी उभ्यानंच प्यायचं. खडा मंगळवार लय बाया धरायला, तुमच्याकडे धरत्यात का नाही काय माहीत, बऱ्यापैकी पिपाणी व्रत, पुढचं जर पाणी पी म्हणलं तर पाणी प्यायचं. असे हे हे नवीन नवीन चिटकून घेतले नाही व्रत, नवीन नवीन चिटकून घेतले, बस झाले एवढेच हाय. बरं बरं, चांगली गोष्ट आहे. हा, तुमच्या गावाला मग विमान येईन न्यायला, तुमच्या इथं आहे म्हणल्यावर. तर काय सांगू लागलो, तुकोबरायला भेटलो ते काय काम नाही केलं, दान धर्म, दोन तीन एकर राणे, माह्यात पोटाचा प्रश्न आहे, म्या काही सप्त्याला रुपया दिला नाही, कुठं पंगत नाही, कोण्या वारकऱ्याला चक्कोर भाकरी दिली नाही. मग केलंच काय? अठ्ठावीस वर्ष आज आस्तागत अठ्ठावीस वर्ष झाले असं ते तुकोबरायला सांगत होता. अठ्ठावीस वर्ष झालं, सकाळी आंघोळ केल्यावर पहिलं आईचं आणि वडिलाचं दर्शन, मग मारुतीरायाचं दर्शन.
सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ दूजा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम.
क्या बात है. साडेतीनशे तीर्थ पंढरपुरात जर आचरणानं आपल्या चौकट सांभाळून केली तर साडेतीनशे तीर्थाच्या आंघोळी केल्याच्या पुण्य प्राप्त होते. पण साडेतीनशेच. पण मायबापाचं दर्शन घेतलं की सकल तीर्थाची धुरे, म्हणजे जेवढे तीर्थ असतील तेवढे मायबापाच्या पायावर भेटतात. हो. एक पोरग पंधरा दिवस माई पिशवी वागायला होतं. सोळाव्या दिवशी मला कळालं की ते त्याच्या माईल भेटत नाही. म्हणलं बापू खाली उतर, तू या पापान माई गाडी पुन्हा उलथन. मी एकदा उलथलो वाचलो म्हणून बसून कीर्तन करावं लागले, आणि तू पुन्हा माझ्या गाडीत बसला तर पहिल्यान ट्रॅक्टर खाली गेलती, आता चांगल्या भरलेल्या तळ्यात जाची, तू खाली उतर. ते म्हणला काय झालं? म्हणलं तू आईचं दर्शन. मी नाही बोलत म्हणला म्हातारीला. म्हणलं मग खाली उतर, खाली उतर तू खाली. तुकोबारायाने विचारलं पुन्हा काय केलंस? काय नाही म्हणलं, रोज सकाळी आंघोळ करून आई वडिलाचं दर्शन, मग मारुतीचं. मारुतीचं दर्शन झाल्यावर कधी घरी नेहरी करतो किंवा भाकरी घेऊन शेतात जातो, तिथून आल्यावर हातपाय धुतले की पहिलं आईवडिलाचं दर्शन आणि मग मारुतीला दिवा घेऊन जातो. असं अठ्ठावीस वर्षात एक सुद्धा दिवस टळला नाही की मायबापाचं दर्शन घेतल्याशिवाय राहिलो नाही. तुकोबारायनं त्याच्या पुढे लोटांगण घातलं.
नमो तया माता पित्याचे पालन हो, नमो त्या वचन सत्यवदे सत्यवदे, नमो त्या वचन सत्य बोले.
नमो तया माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे. देहूतले मालक म्हणतात जो आई वडिलांचं पालन करतो, आई वडिलाचा सांभाळ करतो, तुकोबाराय म्हणतात मी त्याच्या पाया पडतो. यमाच्या थुतरीत आणली, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, मोक्षाला हाकलून दिलंय, मोक्ष सुखा हनु लाता. काय ताकद महाराज. मोक्ष आमा घरी कामारी हे दासी. दक्षिणेचा राजा कोणाची माईली महाराष्ट्रात यमाल कामाला लावायला? तुकोबारायांनी यमाल कामाला लावलं. काळ गुलाम सलाम करी तुका या घरी राबत असे, एवढा अधिकार. अहो जरा जुरा पैशावाल्यान खांद्यावर हात टाकलात लोक म्हणतात मला आज भूकच नाही. काऊन? साहेबांनी माझ्या खांद्यावर हात टाकला. मग साहेबांनी तुझ्या खांद्यावर हात टाकला मग काय झालं? साहेब तुला त्याचं पद सोडून तुला देतील का?
हा महाराज, तुम्ही आणि मी हे आपले सगळे साहेब कोण्या दिवशी बटणं दाबून मळ्यात पाठवायचे, हे सगळ्याचा साहेब बसलाय पंढरपुरात. आणि हा साहेब तुकोबरायचे मनानं जात होता. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. एवढा मोठा अधिकार महाराज तुकोबरायचा. आणि तुकोबाराय आई वडिलाचा आई वडिलांना नमस्कार करणाऱ्याच्या पाया पडतात. चला, शबरी कौशल्याचं सांगत होतो ना, सहा भावानी पोरं मारले, साही मारी दुराचारी. किती दुःख झालं असेल माईला लेकर. बरं कसे मारले माहितीये का? एका ठिकाणी काल्याच्या कीर्तनात ज्ञानसूर्य रंगनाथ गुरुजींचं एक वाक्य होतं. गुरुजी म्हणायचे, शिजलेला भात एका बाईनं हातात घेतला आणि तो भात असा दाबून त्याचा गोळा केला आणि तो गोळा दगडाच्या भिंतीवर मारला. भिंतीवर मारल्याबरोबर शीत कसे पांगत येत तसं लेकरू आपटिल्यावर त्याच्या मांसाचे तुकडे पांगत होते. बापन माय डोळ्यान पाहत होते, देवकी आणि वसुदेव डोळ्यान पाहत होते. काही चाललं नाही. किती लेकरं आपटिलेले पाहिले? सहा. सातवा योग मायेनं तिकडं नेला. चला, आणि आठवा सहा लेकरं अशी आपटिलेली पाहिल्यावर सातवा योग मायेनं तिकडं नेलाय असं भागवत पहा लक्षात येईल. आणि आठवा जन्माला आल्याच्या नंतर ज्या वेळेला कृष्णाला सुपात घेतलं, द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याला पंढरीतल्या मालकाला वसुदेवानं सुपात घेतलं, त्यावेळेला बऱ्यापैकी देवकी माता रडल्या, बऱ्यापैकी देवकी माता रडल्या. पण सहा डोळ्याच्या देखता वारलेत, सातवा कुठं गेला याचा पत्ता नाही. आणि आठवा आता दुसऱ्याची तर नेऊन ठेवायचा आहे, तरी फक्त डोळ्यातून पाणी आलं. अं, देवकीनं प्राण सोडला का? नाही. चला आता एक वाक्य ऐका. अकरा वर्ष त्रेपन्न दिवस जगाचा बाप यशोदा मातेकडे आल्या. यशोदा आईसाहेब साध्या नव्हत्या. धन्य यशोदा ती माय आणि दाशी जनी वंदी पाय. ह्या तिघींची चेष्टा करतो असं डोक्यातलं काढून टाका, पण या तिघींपेक्षा शबरी श्रेष्ठ आहे हे इतकं सांगण्यासाठी तिघींचं इचकितो इतकं लक्षात ठेवा. हो, कारण शबरीला सामान्य समजू नका. शबरी लाहोर चित्र सशी रानडुकर धरणाऱ्याच्या कुळातली होती. आपल्या संप्रदायाला जातीचा संबंध नाही. सज्जन नावाचा खाटीक कोण होता? मुसलमान. ते फुलं इकित होता का खवा? मांस शिकित होता. मांस शिकणं आपल्या संप्रदायात मान्य आहे का? नाही. पण त्यानं त्याचा धंदा करत असताना एका तिळा इतकी चूक केली नाही, म्हणून वारकरी संप्रदायाने त्याला इकडे घेतलं. चला पुन्हा एक पुरावा सांगतो तुम्हाला. टोल नाक्यावर टाळ्या वाजणाऱ्याला कोणते पंथी म्हणतात? तृतीय. मी इलेक्शनमध्ये ते फॉर्म पाहिला, आमच्या इथलं एक पोरग घेऊन आलं. म्हणलं किती लोक आहेत रे आपल्या इथं? ते म्हणलं महिला इतक्या आणि पुरुष इतके, आणि पुढे एक नाव होतं तृतीय पंथी, तर खाली झिरो आकडा होता. म्हणलं हे काय? ते म्हणलं ते आपल्या इथं नाहीत. मग बिचारे तृतीय पंथी कोण? टोल नाक्यावर टाळ्या वाजणारा पोटासाठी. प्रत्येकाची तळमळ असती, कोणाला वाईट म्हणणं आपली पात्रता नाही. बरं ठीक आहे, तुम्ही वाईट म्हणा कोणाला, तुम्हाला त्याला नीट करता यावं त्याला वाईट म्हणावं. तुमच्याच्यानं कोणाचं काहीच नीट होत नाही, मग आपली जीभ का लोकाला वाईट म्हणण्यासाठी आहे? नाही. हा तृतीयपंथी एक व्यक्ती एका वारकऱ्याच्या नादी लागून पंढरपूरला गेला.
चंद्रभागेचं स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पुंडलिकरायाच्या कळसाला मंदिराला प्रदक्षिणा केली, नगर प्रदक्षिणा केली आणि तिथून पुढं गावातलं भजन मरेपर्यंत केलं. कोणी कोणी केलं? तृतीय पंथानं. तर हा तृतीय पंथी रोजच्या काकड्या ते कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी आभेदू हरीचे पायी. महाराष्ट्रातला एकही बहादर महाराज नाही की त्याचं नाव गाथ्यातलं काढता येईल का? नाही काढता येत, कारण त्यानं पंढरपुरातल्या मालकानं त्याला स्वीकारलंय. अंगीकार ज्यांचा केला नारायणे निंदितेही तेने वंदे केली. आपल्या संप्रदायात जातीला किंमत नाही, आपल्या संप्रदायात चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे, चांगलं वागणाऱ्याला. मग ठीक आहे, एखादा म्हणेन मी अमक्या कुळात जन्माला आलो आणि ढक्कन उघडायच्या आधी पितो, खालून बाटली फोडून, तुला कसं मान्य करते ना आलाय का? या संप्रदायात चांगलं वागणाऱ्याला कोणी हो का उत्तम चांडाळ आणि त्याचे पायी माझे कपाळ. जनाबाई म्हणल्या उत्तम कुळातलाय का चांडाळ कुळातलाय, चांगलं वागतो ना त्याचं त्याच्या पायावर माझं डोकं. चला, शबरी होती. यशोदेनं अकरा वर्ष त्रेपन्न दिवस जगाचा मालक सांभाळला. रथ नेण्यासाठी आला, यशोदेनं शोक केला, त्याबद्दल दुमत नाही. अकरा वस्तूचा त्याग केला, अकरा वस्तूचा त्याग केला. कृष्ण आमच्या वाड्यातून गेल्याच्या नंतर दुग्धजन्य पदार्थ मरेपर्यंत खाणार नाही. इतका त्याग आहे का? माणसं आता दहाव्याच्या दिवशी वडील असेल, आईचा दहावा असेल, वडील भावाचा असेल, वडिलाचा असेल, आजोबाचा असेल, आजीचा असेल, आमची लोक तिथं सांगते आता आज सहा महिने काय त्यागतात. एक जण म्हणला मी सहा महिने केळीच खाणार नाही, सहा महिने मी आजीसाठी नाही केळी म्हणालो मी, आबा केळी म्हणालो केळी, सहा महिने मी केळी खाणार नाही. आता तिथं पूजेला मी होतो, मी म्हणलं दादा केळीच कसं काय सोडी? ते म्हणलं केळी खाल्ली की सर्दी होती. नाही आजी भूत होऊन तू या छातीवर नाचायची गरज सुंबळ्या, नाटकं करू तू, हा ज्याची ॲलर्जी आहे ती सोडी तू. पित्र येडे आहेत का महाराज? सामान्य आहेत का ते? सामान्य महाराज देवकीला यशोदेला कळाल तर कृष्ण देवकीचा आहे. हा वापस गेल्यावर याच्या आईला काय सांगेल मी काय सेवा केली म्हणून वापस जाताना त्याला जेव घातलं आणि सगळ्या पदार्थाला पाणी फिरिलं. कृष्णाने विचारलं आई पाणी का फिरिलं? आमच्या वाड्यात आहेस तोपर्यंत मी नियम केलता, ज्या दिवशी दूध खाशील त्या दिवशी दूध घेत होते, ज्या दिवशी खवा खाशील त्या दिवशी खवा घेत होते, ज्या दिवशी गोड खाशील त्या दिवशी साखर घेत होते, आणि आता तू आमच्या वाड्यातून जाणार आहेस म्हणून ह्या नऊ पदार्थातला एकही अकरा पदार्थातला एकही पदार्थ तू खाणार नाहीस, मी मरेपर्यंत या अकरा पदार्थाचा सुगंध पण घेणार नाही. या सामान्य त्याग आहे का? किती मोठा त्याग आहे, त्याग आहे आबा. पण एकदा भगवान कृष्ण परमात्मा चेंडूच्या निमित्तानं यमुनेच्या डोहात बुडाली. एक पुरावा आहे, माघे सरे माय पाऊला पाऊली. हा, कारण रडू लागली, रडू लागली कृष्णासाठी.
आणि अंतरी हरी. हो, यशोदा आपल्यासाठी रडते हरीच्या लक्षात आहे, पण जीवाला सुद्धा सांभाळते हे सुद्धा देवाच्या लक्षात आहे. यशोदेनं प्रेम केलं पण प्राण सोडा का नाही? ऐका, देवकीनं प्रेम केलं प्राण सोडा नाही. कौशल्यनं प्रेम केलं प्राण सोडा नाही. यशोदेनं प्रेम केलं प्राण सोडा नाही. आणि विश्वाचा बाप पाचच मिनिटा करता शबरीच्या आश्रमात आला. पाचच मिनिटा करता डोळ्यातल्या पाण्यानं पाय धुतले आणि पाणी लाल कसं पडतंय म्हणून तळवे खालून पाहिले तर रस्त्यानं चालता चालता खडे गोटे टोचले होते. विचारलं, जगन्निवासा पायाला जखमा? माय, शबरीला माय शब्द वापरला. ए माय माय, मी पितृ आज्ञे करता वनवासात आहे ग, मला पायात घालायचं नाही. शबरीनं डोळे झाकून विचार केला, देवा लोक किती भारीचे बूट घालीत असतील, किती भारीच्या चपला घालीत असतील, ते मला इचकायचं नाही, पण बूट आणि चप्पल घालायला पाय द्यायचेत का न द्यायचेत हे शबरीच्या मालकाच्या हातात होतं. आपल्याला चप्पल घालायला, बूट घालायला पाय आता लोक घालायलेत. श्रीमंत घरच्या बाया स्वयंपाक करताना पण चप्पल काढीनात, पैशाचा जोर झाला ना. हो, स्वयंपाक ही स्वयंपाक घरात घालायची चप्पल, हॉलमध्ये घालायची, बाथरूममधली असावं ठीक आहे, जशी साडी आहे तशी चप्पल. महाराज घरी आल्यावर हाणायची चप्पल आहे का एखाद्या घरी? ते पहा, म्हणजे त्या घरी जाणं बंद करावं, नाही तर आपले गालं वरबडायची एखादी विशिष्ट प्रकारच्या चपला. एका बाईनं बासुंदी चप्पल घालून गेली आणि एक आमच्या संघ वारकरी होतं, जरा आपल्यापेक्षा जास्त होतं वारकरी. तर मी ते म्हणला मी बासुंदी खाणार नाही. म्हणलं काय त्या बाईला सर्दी वगैरे झाली? नाही म्हणला, तीन चपला काढ्या नाही. आपलं नशीब चांगलं, तीन बासुंदी उलथाण्यानं हाटली, चपलान थोडीच हाटली. तुला काय इतकं ताण घ्यायचं म्हणलं. चल चल. मला सांगा, हे भोग पायातले भोग स्वीकारण्यासाठी पाय द्यायचेत का न द्यायचेत कोणाच्या हातात आहे? त्याच्या. बरं, डॉक्टरच्या हातात जर लेकरू सदृढ जन्माला यावं असं वाटत असेल तर किती डॉक्टरला दिव्यांग लेकरं दाखवायचे? डॉक्टरच्या हातात एक आमका औषध दिल्याच्या त्याला मुलगा सुंदर होईल का सदृढ होईल असं त्याच्या हातात आहे का? नाही नाही नाही, त्याच्या हातात सुद्धा नाही. काय ते बिचारा डॉक्टरला दोष कशाला द्यायचा आपण? तो तो काय माहिती आहे का, अभ्यास करून वैद्यकीय क्षेत्रातला अभ्यास करून तुमच्या आमच्या शरीराचं आजाराचं निदान लावून औषधोपचार करणारा एक विश्वाच्या मालकानं पाठवलेला वैद्यकीय क्षेत्रातला एक दूत आहे तो. तो काही देवदूत नाही, वैद्यकीय क्षेत्रातला दूत आहे. माणसानं कोणावर रुसलं नाही पाहिजे. चला मग पाय द्यायचेत का न द्यायचेत ज्याच्या हातात आहे त्याच्या पायाला जखमा महाराज सहनच झालं नाही आणि त्याच पायावर प्राण सोडला. तेचे येणे जाणे खुंटले. लक्षात घ्या, इतक्या दिवस वनवासाला गेली गेला तरी रडली, प्राण नाही सोडला. आता आईवडिलाला सोडून चाललाय तरी रडली, प्राण नाही सोडला. अकरा वर्षी त्रेपन्न दिवस सांभाळले, प्रेम केलं, चाललाय, प्राण नाही सोडला. पाचच मिनिटं करता आला आणि एवढं दुःख कसं, पायावर प्राण सोडला. आता श्रेष्ठ कोण?
महाराज इथं रुतून घेतली, पण शरीर कुठं तिथं. दोन स्त्रिया होत्या. सौंदर्यावर जाऊ नका बरं का, तुम्ही येड्यावानी करतात कधी कधी. संक्रांतीच्या दिवशी जिच्या गळ्यात जास्त दागिने ती तिला आधी हळदी कुंकू देतात, आणि जिच्या गळ्यात दागिने नाही तिच्या कपाळावर का इचू दिसतो का? अशी येड्यावानी करी जाऊ नका. ह्या बऱ्यापैकी येड्यावानी करतात ना, बऱ्यापैकी. तिकडे फिरलोच नव्हतो आज मी, जरा लांब बसल्यानं. तुम्ही अजून लक्षात घ्या, आमच्या पोरायच्या माईनं माझ्याकडून दहा हजार रुपये घेतले. पोरायची माय म्हणजे माझी बायको. तिने दहा हजार रुपये घेतले आणि तिने काय केलं माहिती आहे का? दहा पंधरा गुळाचे ढेकळं आणले एक एक किलोचे, दहा पंधरा आणले अर्धा अर्धा किलोचे, आणि पंचवीस तीस आणले पाव पाव किलोचे, असे काही ढेकळं आणले. दोन तीन चांदीचे बगवे आणले बारीकशे बारीकशे, पाचशे सहाशे सातशे रुपयाचे असे दोन तीन आणले, आणि बाकी मग शॅम्पूच्या पुढे आणल्या. विद्यमान आमदाराची बायको आली की चांदीचं बगवं, जिल्हा परिषद सदस्याची बायको आली की पितळाचं बगवं, सोसायटीचे मेंबर ग्रामपंचायतच्या सदस्याची बायको आली की एक किलोचं ढेकूळ, जरा मध्यमवर्गीय आली की अर्धा किलोचं, जरा मध्यम आली की पाव किलोचं, आणि ड्रायव्हरची बायको आल्यावर शॅम्पूची पुडी. मी म्हणलं होंडी होशीन होंडी, असा पक्षपात करू नको. माझी बायको इतकी येडी नाही, तुम्हाला राग येईन म्हणून तिच्यावर घेतलं, पण गळ्यात शपथ तुमचं सांगायलो, इतकं लक्षात ठेवा. मग तितकी येडी असल्या मी रामदेव बाबाच्या आश्रमात गेलो असतो, तिथं खूप काम आहे माणसाला, तिकडे गेलो असतो मी, इतकी येडी नाही माझी. हा पक्षपात नसावा माझा मते. महाराज देवाकडे पक्षपात नाही. आठव्या अवतारात सजून कोण गेली ती देवाला मारायला? पुतना. आणि शबरीच्या अंगावर दागिने होते का? नाही. मग कोण तिला आतमध्ये घेतलं? तिला शोषून मारलंय, दागिने घालून आलेली शोषून मारलंय. आणि जिच्या अंगावर एकही दागिना नाही तिला इथं ठेवलंय, मान्य, पण शरीर कुठं समर्पित केलं? जागच्या जाग्यावर. लक्ष याला ठाव स्मशानीचा विठोबा रखुमा.
रखुमाई
ओ बारकुमाई,
हो रखुमा,
ओ बारकुमाई,
हो रखुमा,
ओ बारकुमाई,
हो रखुमा.
ओ बारकुमाई,
अरे ढोबार कुमाई,
ओ बारकुमाई, ओ बारकुमाई, ओ बारकुमाई,
ढोबार कुमाई, ढोबार कुमार कुमार बार कुमाई.
ओ बारकुमाई, ओ बार
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज, त्र्यंबकेश्वर भगवान, महारुद्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी, भारत माता की
ज्ञानदेव तुकाराम जय. शिवाजी महाराज की जय. जय.
ए
एक एक फुल घ्या ना तिकडे, पट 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 घ्या, एक एक घ्या, द्या पाठीमागं. वैकुंठवासी देतो. स्वर्गीय वैकुंठवासी कैलासवासी ज्ञानदेव गोपाळराव लगड विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. विनोद आणि प्रदीप हे त्यांचे सुपुत्र, पुतणे भाऊ वडील आदी करून सर्व मोठा गोडसा परिवार. या परमपावन लगड परिवाराने आपल्यातला एक सदस्य विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाला. ते तर आपल्याला असे भेटू शकत नाहीत, पण त्यांच्या निमित्तानं त्यांच्या स्मृतीला उजाळा म्हणून ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करून वारकरी संप्रदायाच्या दंडकानुसार त्यांचंच पुण्यस्मरण हा लगड परिवार मोठ्या आदरातिथ्यानं करतो. ज्याच्यात श्रद्धा असती त्याचं नाव श्राद्ध असतं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या परिवाराचे भाषे आदरणीय आमचे सुनील महाराज पवार. हो बर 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 बरं, असू द्या, जा द्या, असू असू द्या. विठाला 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 विठाला.
हरी विठ्ठला.
या परिवाराचे ते कोणी असू पण वारकरी संप्रदायातले दिग्गज गायक आहेत आदरणीय सुनील पवार. त्यांनी तारखेच्या संदर्भात मोठ्या अट्टहासाने मागे माझ्याकडे इंदापूरकड कीर्तनाला येऊन माझी तारीख घेतली. आज मोठ्या नियोजनाने मृदंगाचार्य भरत महाराज, आदरणीय गायनाचार्य आबा, आदरणीय उत्तरेश्वर बापू, आदरणीय आमचे आदरणीय गानसम्राट हजारे महाराज, आदरणीय आमचे पवार महाराज, आदरणीय पुन्हा एक आमचे पवार महाराज, गोड असं महाराष्ट्राच्या मातीतलं गायन क्षेत्रातलं मृदंग क्षेत्रातल्या ह्या बुलंद तोफी आदरणीय धावडे गुरुजी, गुरुजींचा सुद्धा फोटो पत्रिकेवर मी पाहिला. आधी करून सर्व आणि साऊंड सिस्टीमवाले सर्वांना मिळून आणि या परिवारासाठी राजकीय क्षेत्र, व्यापार क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, आदी करून शेती क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्र या सर्व क्षेत्रातली आलेली सर्व भक्त मंडळी सर्वांचा गोड अशा प्रकारचा एक टाहो असावा. आदरणीय ज्ञानदेव लगडांना गोड असा अधिष्ठान मिळो अशी विश्वाच्या मालकाच्या चरणी प्रार्थना. एक मी छोटीशी आदरांजली देतो. निधियाम निधिपती सकल सुधियनी छंद कला भय जायंती जालाक्षांभव सकल सुधी मंत्राति भवाति जायंती यक्षति किन्नर गंधर्वाधि लोकपाल भय दिकपालो चारुति हासं परमति हंस हंस पराभय जायंती कैलासाधिपतयन्नमा सत्यं वासं पतयन्नमा गोलोकाधिपतयन्नमा वैकुंठाधिपतयन्नमा अद्य भवायनी सकल सुधा भय चंद पराभय जायन्ते पराभय जायन्ते छंद पराभय जायन्ते. सव्याप सव्यं यज्ञोपवीतो सव्याप सव्यं यज्ञोपवीतो. रक्तं चंदन समर्पयामि, अरक्त पुष्पं समर्पयामि. अंगुष्ठाधिष्ठानवयो अंगुष्ठाधिष्ठानवयो अंगुष्ठाधिष्ठानवयो. नमः पार्वती पते हर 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 महादेव.
महादेव माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम रे ना.
ज्ञानेश्वर.